तुमच्या आजूबाजूला असे खूप लोक असणार आहेत जे ज्यांना तुम्ही बिलकुल पसंत नाहीये किंवा ज्यांना तुम्ही बिलकुल आवडत नाहीये. आणि अशी खूप लोक आहेत जे तुम्हाला कमी म्हणजे कमी दाखवतात किंवा तुम्हाला टॉन्टिंग करतात किंवा तुम्हाला इन्सल्ट करण्याचा प्रयत्न करतात. स्पेशली आपल्या टफ टाइममध्ये ज्यावेळेस खूप चांगलं चाललेलं होतं ना, त्यावेळेस ते लोक हेच लोक होते जे आपल्या पुढं पुढं करायचे. पण आता ज्यावेळेस आपण आपला टफ टाइम आहे समजा, तर हे लोक आहेत की जे लोक आता आपल्या बरोबर, आता त्यांना आपण आवडत नाही मित्रांनो. तर ह्या लोकांना, ह्या किंवा सगळ्या लोकांनी आपल्याला ॲप्रिशिएट करावं, आपल्यावर प्रेम करावं, की त्यांना आपण आवडावं, ही जी भावना आहे ना मित्रांनो, लवकरात लवकर जितक्या लवकर आपण ह्याला बाहेर काढू तेवढं आपलं मेंटल पीस चांगलं राहील. अदरवाईज सगळे लोक आपल्याला प्रेम नाही करणार आहेत, सगळेजण आपल्याला ॲप्रिशिएट नाही करणार आहेत मित्रांनो. स्पेशली ज्यावेळेस आपण टफ टाइम मध्ये असू ना त्यावेळेस तर ते लोक अवॉइड करणार आपल्याला. तर त्या लोकांना don't try to impress them, अशा लोकांना इम्प्रेस करण्याचा प्रयत्न पण करू नका. पण हे पण सांगतो मित्रांनो की आपल्या लाईफमध्ये अशी पण काही लोक असतील ज्यांना तुम्ही आवडता. मग तुमची लाईफमध्ये टफ टाइम चालू आहे का एकदम तुम्ही टॉपला आहे, तुम्ही टॉपला पण होते ना त्यावेळेस पण ते तुमच्या बरोबर आहे. तुम्ही आता बॉटमला आले समजा, तुमच्या लाईफमध्ये टफ टाइम आहे ना, तरी पण ते लोक तुमच्या बरोबर आहेत. ही तुमची लोक आहेत, ह्यां-, ह्यांच्या बरोबर राहा आणि ह्यांना, ह्यांना दुखवू नका. पण हे जे लोक आहेत ना त्याला म्हणतात की फेअर वेदर फ्रेंड्स, म्हणजे ज्यावेळेस हा, हा, म्हणजे सगळं चांगलं चांगलं होतं ना त्यावेळेस ही लोक तुमच्या बरोबर होतील. ह्या लोकांना अं, प्रेमाने बाय बाय करा, ह्यांना जास्त जागा देऊ नका आपल्या लाईफमध्ये. पण हे जे लोक आहेत आपल्या लाईफमध्ये जे खरे आपल्यावरती प्रेम करणारे आहेत, त्या लोकांना तू ते they are your asset, त्यांना तुम्ही लूज करू नका मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, मी Yogesh Shah, लाईफ आणि माइंडसेट कोच. आपल्यातले बरेचसे जण overthinking, स्ट्रेस, ताणतणाव, fear, lowconfidence, anxiety, depression यासारख्या प्रॉब्लेम्सला फेस करत आहेत. मित्रांनो, त्यासाठी मी माझा खास एक प्रोग्राम तुम्हाला अटेंड करण्याची इच्छा असेल तर तुम्ही कॉमेंट्समध्ये फक्त येस लिहा, त्याचे डिटेल्स तुम्हाला, अ, मिळतील मित्रांनो. तो कॉमेंटमध्ये येस लिहा, त्याची लिंक मी तुमच्याशी शेअर करेल. आणि हा प्रोग्राम अतिशय सुंदर आहे. तुमच्या ओळखीमध्ये जर कोणाला हा त्रास होत असेल तर त्यांच्याबरोबर पण हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना पण हे डिटेल्स समजतील. Thank you so much मित्रांनो. कॉमेंटमध्ये येस लिहा, तुमच्याशी सगळे डिटेल्स तुम्हाला मिळून जातील. व्हॉट्सअपमध्ये तुम्हाला सगळे डिटेल्स मिळतील आणि व्हॉट्सअपची लिंक तुम्हाला तुमच्या कॉमेंटच्या बरोबरच मिळून जाईल. Thank you so much.
बऱ्याच वेळा आपल्याला वाईट वाटतं की मला ॲप्रिशिएट नाही केलं गेलं, माझ्या फोटोला ॲप्रिशिएट नाही केलं, माझ्या माझ्या पोस्टला लाईक नाही केलं. ह्या मित्रांनो, बरेचसे लोक हे खोटे मुखवटे चेहऱ्यावरती लावून इंस्टाग्राम आणि ह्याच्यावरती त्याच्यावरती लोकांना इम्प्रेशन करण्यात इम्प्रेस करण्याच्या किंवा लाईक्स मिळवण्याच्या ह्याच्यामध्ये असतात. But that is not the real life. ते काही खरं लाईफ नाहीये आणि ते पण खरंच तुमचे फॅन नाहीयेत किंवा खरंच तुमच्यावर प्रेम करणारे लोक नाहीयेत. त्यामुळं मित्रांनो, हे खोटे मुखवटे लावायची गरज नाहीये. बऱ्याच वेळा तुमच्यावरती खऱ्या अर्थाने प्रेम करणारी जी लोक आहेत किंवा ज्यांना तुम्ही खऱ्या अर्थाने आवडता ना, भले तुम्ही चुकले एखाद्या गोष्टीमध्ये तरी ते लोक तुम्हाला रिजेक्ट नाही करणार, ते लोक तुमच्या बरोबर राहतील. बरे बरे भले तुमचं आपलं काही चुकलं असेल तरी ते लोक लगेच तुम्हाला म्हणजे डिसमिस नाही करणार. तर मित्रांनो, ही लोक आपली खरी लाईफ हे खूप प्रेशियस आहे. लाईफ हे खूप म्हणजे अथांग नाहीये, आपल्याकडे इन्फिनाईट नाहीये, आपल्याकडे फायनाईट आहे. म्हणजे एक लिमिटेड वर्ष आहेत आपल्याकडे, काहीतरी पन्नास साठ सत्तर ऐंशी शंभर वर्ष, एक लिमिटेड टाइम आहे आपल्याकडं. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये खोटे खोटे मॅनिप्युलेशन करायचे आणि ह्यानी मला आवडावं किंवा ह्याला मी आवडावी, असे जे प्रकार आहेत ना मित्रांनो, कशासाठी? काही गरज नाहीये. तू समजा त्या व्यक्तीला आपण नाही आवडत ना, it's okay. जगात सगळ्यांना म्हणजे जगात सगळ्या लोकांना मी आवडावं असं जरुरी नाहीये. असे खूप लोक असतात की ज्यांना म्हणजे असतील की ज्यांना मी आवडत नाही, पण अशी पण काही नक्कीच लोक आहेत ना की ज्यांना मी आवडतो मित्रांनो. तर ज्यांना अशी जी लोक आहेत ना ते माझी लोक आहेत आणि ते लोक माझ्या लाईफमध्ये खूप व्हॅल्युएबल आहे आणि त्यांना जेवढं शक्य होईल तेवढं मी दुखवण्याचा प्रयत्न नाही करणार. जेवढं शक्य होईल तेवढं मी त्यांना माझी ॲसेट येते, माझी संपत्ती येते. तर मित्रांनो, हे खोटे खोटे मुखवटे धारण करणारे लोक आहेत, त्यांच्या असे खूप लोक असतात की जे खोटे खोटे हे त्यांचे म्हणजे लाईफमध्ये मॅनिप्युलेशन चाललेलं असतं. तर don't fall for it. अशा गोष्टींसाठी आपण बळी पडायला नको मित्रांनो. आणि आपला जेवढा जेन्युअननेस आहे ना मित्रांनो, आपला जेवढा जेन्युअननेस आहे, जेवढं आपण एकदम जेन्युअन आहोत, तेवढी लोक, राईट लोक आपल्या लाईफमध्ये राहतील, राईट लोक आपल्या बरोबर येतील किंवा राईट लोक, अशी चांगली लोक की जे लोकांना आपली व्हॅल्यू, ते लोक आपल्या बरोबर लाईफमध्ये राहतील. आणि हे पण एक समजून घ्या महत्वाची गोष्ट की जर काही लोकांना तुम्ही आवडत नाहीत याचा अर्थ असं नाही की तुमचं चुकीचं आहे किंवा तुम्ही वाईट आहात.
किंवा किंवा काही लोकांना दुसरी लोक आवडतात, याचा अर्थ असं नाहीये की ते ते खूप चांगले आहेत किंवा ते खूप राईट आहेत किंवा त्यांचं खूप बरोबर आहे सगळं. मित्रांनो, लोक सिच्युएशन प्रमाणे बदलतात. त्यांच्या त्यांच्या परिस्थिती म्हणजे परिस्थितीप्रमाणे बरेचसे लोक चेंज होतात. ज्यावेळेस आपली situation may be financial situation सगळं छान होतं, त्यावेळेस तीच लोक होती जी आपल्याला वरती आपल्यासमोर पुढं पुढं करायची. आणि ज्यावेळेस मे बी आता तुमची सिच्युएशन बदलली असेल, समजा काही डाऊन फेजमध्ये असाल, तर ती लोक आता तुमचा फोन पण नाही उचलणार. तर don't worry about it, हे it happens आणि ह्या गोष्टी होतात. त्याच्यामुळे don't try to impress करण्याचा लोकांना किंवा सगळ्यांना आपल्या लाईफमध्ये ठेवायचा की नाही बाबा मी ह्याला म्हणजे सोडू नाही शकत, आणि तो माणूस तुम्हाला रिजेक्ट करतोय, तो माणूस तुम्हाला बिलकुल पण महत्व देत नाही, पण तुम्ही त्याला पकडण्याचा प्रयत्न करताय. मित्रांनो, त्याच्याने अजून आपल्याला त्रास होणार आहे, अजून आपल्याला त्याच्याने फ्रस्ट्रेशन येणार आहे. तर वाय बॉदर अबाउट it? आपलं आयुष्य एवढं मोठं नाहीये की आपल्या मानसिक मेंटल पीस घालवायचं. अशी लोक लाईफ एन्जॉय करायचंय, अशी जी लोक आपल्या बरोबर चांगली आहेत त्यांच्याबरोबर चांगलं राहायचं, जे लोक आपल्या त्यांना आपण नाही पसंत आहे तर it's okay, ठीक आहे बाबा, नाही पसंत आहे तर काय प्रॉब्लेम नाही, प्रेमाने त्याला बाय बाय करायचं. आणि जे लोक आपल्या लाईफमध्ये आहेत, enjoy your time with those people. कारण की it is all about creating memories, आहे ना. आयुष्य म्हणजे काय आहे, छान छान आठवणी तयार करायचं. तर आप त्या लोकांबरोबर चांगला टाइम घालवा, त्या लोकांबरोबर ट्रॅव्हल करा, त्या लोकांबरोबर वेळ घालवा, गप्पा मारा. आणि ज्या लोकांना आपण पसंत नाही त्या लोकांना उगाचच इम्प्रेस करण्याचा प्रयत्न करू नका. म्हणजे उगाचच त्या लोकांना आपल्या लाईफमध्ये जबरदस्तीने ठेवण्याचा प्रयत्न करू नका. It is like दगडावरती डोकं आपटण्यासारखं आहे. काही लोक तुम्हाला मुद्दाम होऊन टॉन्टिंग करतील, एस्पेशली ज्यावेळेस टफ टाइम मध्ये असाल त्यावेळेस अजून तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करतील, मानसिक म्हणजे असे काही गोष्टी करतील की ज्याच्याने तुम्हाला हर्ट होईल, मुद्दाम करण्याचा प्रयत्न करतील, तुम्हाला खाली खेचण्याचा प्रयत्न करतील. सो त्यामुळे अशा लोकांपासून जेवढं आपण कमी आपला वेळ देऊ किंवा आणि इव्हन त्या लोकांना आपल्या डोक्यामध्ये जागा पण जास्त देऊ नका आपल्या ब्रेनमध्ये. इनफॅक्ट आपण खूप अशा लोकांना खूप महत्व देतो आणि आपल्या आयुष्याची महत्वाची वर्ष वाया जातात मित्रांनो त्याच्यामध्ये. आणि नंतर दहा पंधरा वीस वर्षानंतर त्याचे काही व्हॅल्यू पण नाहीये. पण त्या दहा पंधरा वर्षामध्ये त्या माणसाने इतकं तुमच्या जाग म्हणजे ब्रेनमध्ये आपल्या माइंडमध्ये इतकी जागा घेतलेली असती ना की सकाळ दुपार संध्याकाळ आपल्याला त्याच माणसाचा विचार येत असतो, त्याच लोकांचा विचार येत असतो. आणि नंतर कळतंय ह्याचं तर काही व्हॅल्यूच नव्हती. So why waste our precious life अशा लोकांना आपल्या ब्रेनमध्ये आपल्या माइंडमध्ये जागा देण्याची आणि आपल्या लाईफमध्ये जागा द्यायचं. सगळ्यांना नाही आपण आवडणार आणि it is okay.
पण काही लोक असतील ना की ज्यांना आपण नक्की आवडतो, तर ते लोक cherish your time with this people, enjoy your time with this people. So मित्रांनो, सांगायचं एवढंच आहे की व्हॅल्यू your self, स्वतःला व्हॅल्यू द्या. बऱ्याच वेळा आहे ना आपण हे जे व्हॅलिडेशन मिळवायचं ना की मला लाईक कर किंवा मला पसंत कर किंवा मला तुझ्यातलं समज किंवा तुमच्यात समजा एखादा ग्रुप असेल तर तुमच्यातलंच मला समजा, आणि ते लोक तुम्हाला व्हॅल्यू देत नाहीयेत आणि आपण उगाच म्हणजे चिटकायला जातोय, ते लोक आपल्याला बिलकुल पण व्हॅल्यू देत नाहीत. तर don't try to attract attract म्हणजे जसं आपण जेन्युननेस आपण पुढं पुढे येईल ना आपला जेन्युननेस, तशी राईट टाईपची लोक आपल्याकडे येतील मित्र. राईट टाईप म्हणजे your vibes attract your tribe असं म्हणतात. तुमचे आपले जे वाईब्स आहेत ना, आपले जे व्हायब्रेशन्स आहेत ना, त्याच्याने आपले राईट लोक आपल्या जवळ येतील, आपल्या बरोबर येतील. तर त्यांच्याबरोबर आपला टाइम स्पेंड करा. ह्या लोकांना ज्यांना आपण आवडत नाही त्याच्याबरोबर उगाचच आपला वेळ वाया घालवायची बिलकुल पण गरज नाही मित्र. आणि स्वतःला अप्रिशिएट करा. आरशामध्ये स्वतःला बघा आणि म्हणा की I like you, I appreciate you. And कारण की त्याच्याने आपली सेल्फ इमेज चांगली राहते मित्र, त्याच्याने आपली सेल्फ इमेज चांगली राहते. तर सेल्फ एस्टीम, सेल्फ इमेज दोन्ही पण आपण असं म्हणू शकतो. तर मित्रांनो, जरुरी नाही की सगळ्यांनी आपल्यावर प्रेम करावं, सगळ्यांना आपण आवडावं, असं अजिबात पण जरुरी नाहीये मित्रांनो. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, कारण की असेच व्हिडिओ मी बनवत असतो. आणि एक खूप महत्त्वाचा व्हिडिओ मी चांगला बनवलेला आहे. दहा गोष्टी जर लवकर कळाल्या असत्या तर आयुष्य दहापट सोपं झालं असतं, दहापट चांगलं झालं असतं. तर तो खूप चांगला व्हिडिओ, त्याची लिंक मी इथं शेअर करतो मित्रांनो. तो व्हिडिओ जाऊन जरूर पहा, आत्ता पहा, तुम्हाला तो व्हिडिओ खूप आवडेल आणि खूप काही तुम्हाला त्याच्यातून व्हॅल्युएबल इनपुट्स मिळतील. Thank you so much मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.